मग तू कशाला चिटिंग करायची होती तिच्यासोबत? चिटिंग नाही करायची, तिने खोलून नाही बघितलं, बरोबर आहे ना साऊ? <laughs> इकडे आहे bye. Yes, very good. तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा टेरिसवरती आलेलो आहे. वातावरण खूप छान झालेलं आहे. तर आज आम्ही साऊ आणि पिकूची परत एकदा एक रेस घेणार आहे, पण ही रेस थोडीशी आगळी वेगळी असणार आहे. आगळी वेगळी म्हणजे कशी माहिती का, कशी असणार आहे?
सावली ना
तर आहे ना, आज आहे ना, बर
आलो होतो ना तेव्हा ना ही सावली चुकून गेली होती.
पाट लास्ट टायमिंगला साऊ जिंकली होती ना, बरोबर आहे ना? हा, तर आता या टायमिंगला आपण आहे ना एक थोडासा वेगळा गेम घेणार आहे. तर आपण साऊ आणि पिकूच्या डोळ्याला हे पट्टी बांधणार आहे आणि त्याच्यानंतर त्या सायकल चालवणार आहे. आणि इथे पिकूची मम्मी पण इथे उभी आहे आणि तर ती त्यांना गायडन्स करणार आहे का कशी सायकल चालवायची. तर रेडी का? हा, डोळ्याला पट्टी बांधणार आहे बरं का. हा, रेडी ना? दोघींच्या पण डोळ्यांना असणार आहे. हा, आणि कोण सर्वात व्यवस्थित सायकल चालवतं डोळे बंद करून, तर बघू. तू रेडी का मग? हा, डोळ्याला पट्टी असणार आहे बरं का, तुझ्या पण आणि तिच्या पण.
द्या मी बांधते.
तर चलो रेडी. तर मित्रांनो, आता साऊ आणि पिकूच्या डोळ्यांना पट्टी बांधलेली, सायकल पण रेडी आहे. इथं साऊ पण रेडी का? साऊ, पिकू, पिकू हे बघ, पिकूची चिटिंग बघितली का?
पिकू
हे बघ कसं व्यवस्थित कर, व्यवस्थित. हे बघ, पिकू चिटिंग करतो. ए बघायचं नाही साऊ. हा चला, रेडी का मग? हा, 3 2 1 स्टार्ट. चलो.
गो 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 साऊ गो साऊ पिकू पिकू गो साऊ गो
तर चाललीस, चल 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 चल. दिसतंय का?
चल चल चल
ए बघ बा, बघ बघ बघतो. साऊ साऊ एकदम बरोबर चाललेली.
साऊ एकदम बरोबर चालली.
चला चल साऊ, साऊ सरळ, एकदम एकदम सरळ आहे. हा हा, इथे इथे हे झालेलं आहे. पिकू पिकू हे बघ हे बघ हे बघ.
ठीक आहे पिकू, चाल तू पुढं.
पिकूने चिटिंग केली होती, पिकूने खोलून टाकला होता म्हणून रेस थांबली होती. परत स्टार्ट आहे आता. चलो 1 2 3 स्टार्ट गो.
गो पिकू पळ, पिकू पळ, पिकू पिकू साऊ चल, हळू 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 हळू.
साऊ चल पटकन. साऊ पिकू पिकू चाललेली पुढे, पिकू चाललेली.
पिकू चल, पिकू चल, साऊ चल, साऊ चल, हळू चल, साऊ चल, चल फास्ट पिकू पळ.
साऊ खूप पाठीमागे. चल साऊ पटकन. साऊ पिकू बरोबर चाललेली. चल पिकू, पिकू चल, Piku straight.
Straight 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 Sau Sau ठोकला.
साऊची सायकल
ते साऊ पिकू.
हे बघ, चिटिंग करतो, चिटिंग. चल पाठी मागे. ए, साऊ बरोबर येत होती. ए हे बघ, हे सगळ्या दोघांनी पण खोलून टाकलं बघ. दोघं पण विनर नाही होणार. हे बघ, इथे खोललेलं आहे. आणि 3 2 1 स्टार्ट. हा,
गो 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 पिकू पिकू साऊ साऊ साऊ, चला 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 चल साऊ चल साऊ फास्ट साऊ फास्ट साऊ
पिकूची सायकल, पिकूची सायकल पुढे. पिकू हळू, पिकू तिकडं ठोकलं. ही साऊची सायकल कुठे चालली?
पिकू चल पुढं.
चल तू चल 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 चल.
चल पिकू, साऊ चल, साऊ एकदम बरोबर चाललेली. चल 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 चल, साव साव ये धडक.
एकदम चल, स्ट्रेट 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 स्ट्रेट. धडकली.
कुठे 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 चालली सायकल? कुठे चालली ती सायकल? हे तो डॉंकी, हे हा चिटिंग करतो आणि म्हणून हा जिंकतो बरं का. हे बघ, चिटिंग करून जिंकला ना तू. हा इकडे बघ. हा आता एकदम एकदम रेडी झालेले आहे. आणि आता जो पण चिटिंग करल तो आउट होऊन जाईल आणि त्याला बक्षीस नाही भेटणार.
गेम नाही वाया जाईल.
जो व्यवस्थित चालवेल विदाऊट डोळे उघडता त्याला एक सरप्राईज ठेवलेलं आहे. ओके, तर 1 2 3 स्टार्ट. चलो. हा
हळू लागलो
परत एकदा रेडी झालेलं आहे आणि पिकूची मम्मा त्या दोघींना पण आता हेल्प करणार आहे मध्ये. ओके,
चलो
1 2 3 start start. हा आता पिकू पिकू पुढे चाललेली आहे. पिकू पुढे
चला चला चला. चिटिंग नाही, चिटिंग नो, साऊ ठोकिंग नाही.
सावला सरळ कर. हा चलो,
साऊला खाली सरळ आहे.
हा चल पिकू पटकन. पिकू बरोबर चाललेली, पिकू बरोबर चालली.
साऊ सरळ आहे बरोबर.
इथून खालून बघतोय वाटतं, मग खालून बघतोय.
नाही.
इथून इथून दिसतंय
नाही दिसत आहे, नाही दिसत आहे. पिकू चल, पिकू चल, चल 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 साऊ.
साव.
चल, कुठं मारती? चल
चल पिकू, पिकू बरोबर आहे, चल पिकू बरोबर आहे, चल ना, चल पुढे. पिकूने टर्न मारलाय.
चल साऊ.
चल चल चल, या धडा.
नाही नाही, तू चल, तू चल. बघून घेती. चल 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 चल.
हे बघ, हे बघ, हा कसं बघून पुढे पळतोय. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, जिंकत चालली. हे बघ, चल साव, साव चल, साव बरोबर चालली.
साऊ चल, साऊ चल चल चल, बरोबर चालली.
चल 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 पुढे, चल पुढे साव,
चल चल पिकू थांब.
चल साव, साव बरोबर आहे, चल साव,
चल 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 चल. तेव्हा तू म्हणतोय.
चल साव, चल पुढे. साव साव जिंकलाय.
पिकू is winner. Piku जिंकली. पिकू बघितलं नाही आपण.
यस, आणि विनर झालेली आहे साऊ. ये नाही, येस, साऊ विनर झालेली. सावनी खोललेलं नाही. यस, ये. मग तू कशाला डोळ्यावरून खोलायचं? मग तू कशाला चिटिंग करायची होती तिच्यासोबत? चिटिंग नाही करायची, तिने खोलून नाही बघितलं, बरोबर आहे ना साऊ? <laughs> इकडे आहे बाय. Yes, very good.
ते माझा दादा येतो, माझा दादा.
Bye bye.
Bye bye.
Bye.